सेक्सचा बाजार भरवणं कायद्यानं गुन्हा आहे, क्राईम आहे. पण असं वाटू लागलंय की मुंबईच्या अहमदाबाद महामार्गावर पोलिसांच्या नाकावर टिचून वासनेचा हा बाजार सर्रास भरवला जातोय. यासाठी जाहिरातबाजी सुद्धा खुलेआम केली जाते. अशी जाहिरातबाजी एका ढाबेवाल्यानं केली आणि त्याची जेलवारी निश्चित झाली. पहा सेल्फी ढाब्यावर सुरू असलेल्या सेक्स रॅकेटचा हा पर्दाफाश.
बाहेर सेल्फी ढाबा, छुप्या खोलीत मुलींचा ताबा. बाहेर थंडी, आत सेक्स रॅकेटची मंडी. खुलेआम जाहिरातबाजी, भारी पडली सौदेबाजी. सूर्य मावळताच भरायचा बाजार, जनता बेजार. चालवायचे ढाबे आता दणाणले धाबे. पडली धाड तर भरली धडकी आणि धडक कारवाईनंतर थेट तुरुंगात रवानगी अशीच काहीशी घटना. दृश्य निरखून पहा, ही खोली पहा. याच खोलीच्या आत अनैतिक संबंधांचा बाजार भरवला जायचा. ग्राहकांना मुली पुरवल्या जायच्या. खोलीचा हा अवतार पहा. चकाचक एसी, डबल बेड आणि सर्व सुखसोयी पुरवल्या जायच्या. चेहरा लपवणाऱ्या याच त्या मुली ज्यांची पालघर पोलीस आणि वालीव पोलिसांनी संयुक्त कारवाई करून सुटका केली, त्यांचा हा अवतार पहा आणि त्यांच्या सोबत चेहरा लपवणाऱ्या या ग्राहकांना देखील पहा. त्यांची गोची झाली आहे, कारण ज्या ठिकाणी ते थांबले होते तिथे पोलिसांनी टाकले धाड. तारीख पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ रात्री अकरा वाजता, ठिकाण सेल्फी ढाबा, मुंबई अहमदाबाद महामार्ग. याच ढाब्यावर वरच्या मजल्यावरती सेक्स रॅकेट राजरोसपणे सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या याच मालकानं सेल्फी ढाब्याच्या नावाखाली इमला उभा केला आणि त्यात सतरा रूम्स तयार केले. लाखो खर्च केले आणि यानंतर जाहिरात केली. ढाब्याच्या दर्शनीय भागावरच एक बोर्ड उभा केला. रूमचा दर लिहिला सहाशे रुपयात एक तासाचा. हा फलक पाहून अनेकांनी या ठिकाणी धाव घेतली. मात्र रात्री अकरा वाजता पालघरचे दबंग पोलीस गौरव सिंह यांचं पथक दाखल झालं आणि अनेकांची भंबेरी उडाली.
त्या ठिकाणी ही रेड टाकलेली आहे, त्या ठिकाणावरती मी आहे. आपण जर बघितला तर हा जो हा सेल्फी ढाबा आहे आणि या सेल्फी ढाब्याची सुरुवातच जर बघितलात तर चक्क यांनी सहाशे रुपये पर घंटा असं त्यांनी बोर्डच या ठिकाणी लावलेला आहे. आणि या ठिकाणावर मोबाईलवरती ज्या वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या पीडित महिला आहेत यांना या ठिकाणी बोलवलं जात होतं. एकूण या हे जे सेल्फी ढाबा आहे या सेल्फी ढाब्याच्या आतमध्ये एकूण सतरा रूम आहेत, ज्या सतरा रूममध्ये पूर्णपणे फक्त वेश्या व्यवसायासाठीच या रूम वापरल्या जात होत्या.
या धाडीत चार पीडित मुली सापडल्यात. एक बांगलादेशी, एक कलकत्ता आणि दोन इतर राज्यातून आणण्यात आल्या. पोलिसांनी हॉटेल मॅनेजर, एक दलाल आणि इतर सहा अशा आठ आरोपींना अटक केली. या मुली कशा कुठून आणल्या जात होत्या, आणखी यात कोण कोण सामील याचा पोलीस तपास करतायत.
यामध्ये वेश्या पीडित महिला एकूण आम्हाला चार मिळाल्या आहेत आणि त्यामध्ये याचा सहभाग हॉटेलचे अ, चालक आहेत, कॅशियर आणि इतर सहा ते सात लोक आहेत. असे आम्ही सर्वजण पीडित महिला आणि आरोपी ताब्यात घेतले आहेत. या हॉटेलच्या बाहेर सहाशे रुपयाला एक तास असे बोर्ड लावलेला आहे. त्या बांगलादेशाच्या एक आहे आणि दुसरी कलकत्ता, अ, ह्या कलकत्ता परिसरातील आहेत ह्या चारही मुली.
अच्छा, चारही पीडित महिला बाहेर.
हां, बरोबर आहे.
अहमदाबाद महामार्गावरती अनेक छोटी मोठी हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत. इथे सर्रास अनैतिक कृत्य सुरू असल्याचं वारंवार पाहायला मिळतंय. आंबट शौकीनांसाठी अठरा ते पंचवीस वयोगटातील मुली पुरवण्याच्या अनेक घटना उजेडात आल्यात. मात्र आता सेक्सचा बाजार भरवणाऱ्यांची काही खैर नाही, कारण चक्क गौरव सिंहनच कारवाईची सूत्र हाती घेतलीत. त्यामुळे ढाबा चालक मालकांचे धाबे दणाणलेत. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.